नमस्कार, मी जयवंत वाडकर. आपण सगळे जाणतोच, केंद्र शासनाच्या वतीनं आपल्या मराठी भाषेला गेल्या वर्षी 3 ऑक्टोबरला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. येत्या 3 ऑक्टोबर 2025 रोजी या आनंददायी घटनेला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्याचंच निमित्त साधून अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक प्रदीप कबरे यांच्या संकल्पनेतून जागर अभिजात मराठीचा हा नाट्य, नृत्य, संगीत, साहित्य यांचा जल्लोष असलेला बहारदार कार्यक्रम प्रबोधनकार ठाकरे लघु नाट्यगृह दुपारी 4 ते 7 आणि रात्री 8 ते 11 या वेळेत साजरा केला जाणार आहे. रंगभूमी, दूरदर्शन आणि चित्रपट यातील अनेक कलाकारांचा प्रेमळ सहभाग यात असणार आहे. तेव्हा तुम्ही या कार्यक्रम बघायला आवर्जून या. लवकरात लवकर आपलं आसन निश्चित करा. लक्षात ठेवा, शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर 2025 दुपारी 4 वाजल्यापासून प्रबोधनकार ठाकरे लघु नाट्यगृह.